छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांचा चाहता वर्ग लहान थोरांपासून ज्येष्ठांपर्यंत खूप मोठा आहे. केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात व भारताबाहेरही महाराजांवर प्रेम करणारे असंख्य मावळे आपल्याला पाहायला मिळतात.
Happy birthday to you. ये आए बार बार दिन ये गाए, ये जिए हजारों साल, ये है मेरी आरज़ू. Happy birthday to you.
Chhatrapati Shivaji Maharaj charitable ट्रस्टचे अध्यक्ष आणि मीरा भाईंदर नगरपालिकेचे माजी नगरसेवक सोमनाथ बळवंत पवार यांच्यातर्फे नित्यानंद आश्रमात महाराजांचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच आश्रमातील लोकांना भोजनाची व्यवस्था करण्यात आली. त्याचबरोबर दोनशे किलो अन्नधान्यही देण्यात आले. वर्षभर अशा प्रकारचे अनेक समाजोपयोगी कार्यक्रम सोमनाथ पवार यांच्या संस्थेतर्फे करण्यात येत असतात.